मिरजेत निखिल विलास कलगुटगी या तरुणाच्या खून प्रकरणी फरारी सूत्रधारासह चार जणांना पोलिसांनी लोणावळा येथून अटक केली. खुनाचा सूत्रधार सलीम गौस पठाण, चेतन सुरेश कलगुटगी, सोहेल जमीर तांबोळी, विशाल बाजीराव शिरोळे राहणार मिरज अशी अटक केलेल्या चौघांची नावे आहेत. खून प्रकरणात तब्बल सतरा जणांचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्याने आरोपीविरुद्ध मोका अंतर्गत कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. मिरजेत गणेश तलावजवळ दीड महिन्यांपूर्वी पूर्ववैमनस्यातून निखिल याचा धारदार कोयत्याने हल्ला करून खून करण्यात आला होता. या प्रकरणी प्रथमेश डेरे, सरफराज सय्यद आणि प्रतीक चव्हाण राहणार मिरज यासह दोन अल्पवयीन अशा नऊ जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. प्रथमेश ढेरे, विशाल शिरोळे, सरफराज सय्यद आणि चव्हाण हे चौघेजण रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर अपहरण, खुनी हल्ला, बेकायदा हत्यार बाळगणे असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. प्रथमेश ढेरे आणि त्याच्या साथीदारांनी निखिल कलगुटगी यास धडा शिकवण्याच्या उद्देशाने प्रथमेश ढेरे आणि त्याच्या साथीदारांनी निखिल याच्या डोक्यात कोयत्याने वार करून त्याचा खून केला. निखिल हा शहरात जुगार क्लब चालवत होता. या प्रकरणी शहर पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करून प्रथमेश ढेरे, सरफराज सय्यद, प्रतीक चव्हाण, सूरज कोरे, गणेश कलगुटगी, संग्राम यादव आणि करण बुदनाळे यासह दोन अल्पवयीन अशा नऊ आरोपींना अटक केली. पोलीस तपासात निखिल कलगुटगी याच्या खुनाच्या कटात सलीम चव्हाण, चेतन कलगुटगी, सोहेल तांबोळी या तिघांचाही सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. खुनाच्या घटनेनंतर तिघेही फरार झाले. खुनात प्रत्यक्ष सहभाग असलेला विशाल शिरोळे हा सुद्धा त्यांच्यासोबत फरारी होता. गेले दीड महिने पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू होता, मात्र आरोपी पोलिसांना गुंगारा देत होते. सलीम पठाण याच्यासह चौघे लोणावळा येथे असल्याची माहिती मिळाल्याने पोलिसांनी तिथे जाऊन ताब्यात घेऊन मिरजेत आणले. चौघांना खून प्रकरणी अटक करण्यात आली असून त्यांना उद्या न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. खून प्रकरणी आणखी चौघांची नावे निष्पन्न झाली असून ते फरारी असल्याचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी सांगितले. निखिल कलगुटगी खून प्रकरणातील एकूण आरोपींची संख्या सतरा असल्याने आरोपीविरुद्ध संघटित गुन्हेगारी कलमाअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. आरोपीविरुद्ध मोका कारवाईचा प्रस्तावही पाठवण्यात येणार असल्याचे उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी सांगितले.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आमच्याकडे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे सत्त्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, ज्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक, एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद तीन पाच, त्यासोबतच संघटित गुन्हेगारीशी निगडीत असलेले कलम एकशे अकरा, भारत महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक तीन एकशे पस्तीस अन्वये दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे. तपास सुरू असताना आत्तापर्यंत सदर गुन्ह्यामध्ये यापूर्वी सात मेजर अक्युज्ड आणि दोन बाल अपचारी हे ताब्यात तत्काळ घेण्यात आले होते. यानंतर माननीय Range I G Sunil Phulari sir तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, त्यासोबत अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस स्टेशन टीम तसेच मुर मिरज उपविभागातील अधिकारी अंमलदार यांची वेगवेगळी पथके करून यातील पुढील आरोपींचा, परागंदा आरोपींचा आम्ही शोध घेत होतो. सदर शोध घेत असताना आज आम्ही पुढील चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यामध्ये आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: सलीम गौस पठाण, चेतन सुरेश कलगुटगी, विशाल बाजीराव शिरोळे आणि सोहेल जमीर तांबोळी यांना आम्ही आज अटक केलेली आहे. यातील पुढील आरोपी तसेच इतर अजून कोणी साथीदार असतील तर त्यांचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. त्यासोबतच माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार यामध्ये योग्य तो तपास करून योग्य कलमान्वये याचे चार्जशीट केलं जाईल.